Sanej Ayurvedic food supplement and medicine. भरधाव वाहनाच्या धडकेत रस्ता ओलांडणाऱ्या युवकाचा मृत्यू. भरधाव वाहनाच्या धडकेत रस्ता ओलांडणाऱ्या युवकाचा मृत्यू झाल्याची घटना शिक्रापूर इथं मंगळवार दिनांक दहा जूनला घडली. सोनूकुमार लखन ठाकूर, वयवर्ष अठ्ठावीस, सध्या राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, मूळ राहणार बोरबारा कफन, तालुका जिल्हा मुझफ्फरपूर, बिहार असा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या युवकाचं नाव आहे. या अपघाताबाबत समजलेल्या माहितीनुसार सोनूकुमार ठाकूर हा युवक शिक्रापूर येथील पाबळ चौकातील केके पेढा हॉटेलसमोरील पुणे अहिल्यानगर महामार्ग ओलांडत होता. पुण्याहून अहिल्यानगरच्या दिशेनं भरधाव जात असलेल्या अज्ञात वाहनाची सोनूकुमारला धडक बसली. सोनूकुमार अपघातात गंभीर जखमी झाल्यानं नागरिकांनी त्याला उपचारासाठी जवळील रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केले. संदेश केशव गोसावी, वयवर्ष पंचवीस, राहणार क्षितिज विहार, तळेगाव ढमढेरे रोड, शिक्रापूर यांना अपघाताची फिर्याद शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.